धुळे येथून चालत येऊन एका कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सुमारे 375 किलोमीटर अंतरावरून चालत येऊन महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. धुळे येथून चालत आलेल्या हेमंत सूर्यवंशी यांनी सुमारे 375 किलोमीटर अंतर चालत पायी चालत येऊन मुक्काम दर मुक्काम करत फलटण येथे काल श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. 12 वर्षापूर्वी मुंबई या ठिकाणी पोलीस भरतीसाठी आपण गेलो होतो. 10-12 जण आपण एकत्र असताना त्या ठिकाणी राहण्यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नसताना महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना त्यावेळी आपण भेटलो व त्यांनी आपल्या सर्व 10-12 मित्रांना राहण्याची व्यवस्था केली. तेव्हापासून आपण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानत असून प्रत्येक वर्षी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. यावेळी आपण निश्चय केला होता की त्यांना चालत जाऊन 375 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. त्याप्रमाणे धुळे येथून आपण चालत आलो असल्याचे हेमंत सूर्यवंशी यांनी या ठिकाणी बोलताना सांगितले.
नाही, तुम्ही इकडे तुझं बरोबर आहे.
तुम्ही थांबा, आपली लोक थांबा. काय तू काय भानगड केली सांग.
तू का भेटला, कसा भेटला सांग.
शुभेच्छा देण्यासाठी, कारण दैवत आहे म्हणून.
अरे कसं माहिती तुझी ओळख आहे?
आमदार निवासामध्ये आमची एक व्यवस्था केली होती आपण 10-12 पोरांची, पोलीस भरतीसाठी आलो होतो.
तू पोलीस आहे का? पोलीस आहे तू?
नाही, आमच्यापैकी मग बरेच लोक 6-7 पोरं लागले.
रायगडला झालं माझ्याकडे ओळखतो.
हो.
माझ्या
आणि हा फोटो पाहून ये ना, खूप लोक मदत करायचे रस्त्यात.
विचारायला लोक.
राहण्या जेवण्याची व्यवस्था. मी हेमंत सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कापडणे, तालुका जिल्हा धुळे येथून आज म्हणजे जवळपास 375 किलोमीटर महाराज साहेबांच्या वाढदिवसासाठी पायी चालत आलेलो आहे. जसं आपण आपल्या दैवतासाठी पायी चालतो, वारी करतो, तसंच मी सुद्धा, महाराजसुद्धा हे आपले दैवत आहेत आणि हे दैवत मानूनच ही आज ही वारी मी पूर्ण केलेली आहे. आणि ही वारी करताना जवळपास ही जेव्हा मी बॅग पाहायचे लोक रस्त्याने येताना, तर खूप लोक मदत मदत करायचे, राहण्याची खाण्याची व्यवस्था करून द्यायचे.
आणि त्या अनुषंगाने मला पण साहेबांकडून प्रेरणा मिळाली आणि त्यानुसार मी धुळे ते फलटणपर्यंत ही पायी वारी करत साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो आहे.
श्रीमंत रामराजेंची आणि आपली ओळख कुठे आणि कधी झाली आणि कशी काय मदत केली?
रामराजेंची ओळख आम्हाला पोलीस भरतीसाठी एकदा आम्ही सर्व 10-12 मित्र गेलो असताना आमची रूमची सोय होत नव्हती आणि त्या दिवशी मग आमच्यातल्या एका कार्यकर्त्याने त्यांच्या असिस्टंटना फोन केला आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आमचे सर्व 10-12 लोकांची राहण्याची सगळी व्यवस्था, खाण्यापिण्याची, राहण्याची सर्व व्यवस्था साहेबांनी केली आणि त्यातील बरीचशी पोरं आमची, अर्ध्याहून अधिक पोरं पोलीसमध्ये भरती झाली आणि म्हणून ते कृतज्ञतेचं ऋण फेडण्यासाठी मी ही वारी करतो आहे.
महाराजांची भेट झाली, महाराज काय म्हणाले?
महाराज तर खूप खुश झाले की तू एवढं आठवण आहे म्हणून खूप खुश झाले महाराज आणि मला पण खूप समाधान वाटलं महाराजांना भेटून.